मी मागच्या रविवारी त्यावेळेस ती गोष्टी झाली होती क्रिकेटच्या साथी गावांना मी भेट दिली होती त्यावेळेस तत्काळ तिकडे जी काय मदत द्यायची सरकारच्या वतीने ती आम्ही पूर्ण दिली होती पण काल आज सकाळी एक केलो काल कशा काल रात्री आणि आज सकाळी पुन्हा एकदा अतिवृष्टी झाली मला सकाळी इकडून फोन आले माझ कलेक्टर साहेबांशी सीओ शी एस पी साहेबांशी महापालिकेच्या आयुक्तांशी चौबांशी मी बरत, बरेच वेळेस बोललो निकडची परिस्थिती या म्हणजे एकोणीसशे त्र्याऐंशी नंतर पहिल्यांदा एवढा शॉर्ट पिरियड मध्ये म्हणजे पाच तासात खूप जोराचा पाऊस झाला आणि त्याच्यामुळे मी ताबडतोब इकडे आलो नर्सी, नर्सी, हुँगी। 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 हो आज आम्ही याची पाहणी केलेली आहे उद्या सकाळी ग्रामीण भागामध्ये नायगाव धर्माबाद नरसाणी नरसी आणि अजून एक कुंड चारही गावांना इकडे अतिवृष्टी झालेली आहे त्या भागाला विजिट करणार तिकडून व्हिजिट करून आल्यावर जसं आम्ही आता आज ऑलरेडी सांगितलंय की तत्काळ सगळे पंचनामे करायला सांगितले पाहिजे शहरामध्ये पण सईकडे जिकडे जिकडे घरात पाणी जिक आणि ज्या घरात पाणी शिल्लक माध्यमातून मागणी जास्त द्यावी माध्यमातून आणि सरकार या सगळ्या गोष्टीच्या ज्यांना कोणाला नुकसान झालं त्यांच्या नुकसा पाठीमागे ठाऊन आपल्याला मागच्या वेळेस केळीच कारण माहिती असेल आम्ही येऊन आढावा घेतला आणि त्याला मदत आम्ही त्यावेळेस सरकारने केली होती त्याच पद्धतीने आताही ज्यांचं नुकसान झालं होतं त्यांना नक्कीच सरकारच्या माध्यमातून आणि सरसकट पंचनामे याच्या येतात त्या माध्यमातून जर आम्हाला पण काही पैसे द्यावा लागले तर नक्कीच त्याच्यामध्ये आम्ही द्यायचं ओव्हर कॉन्फिडन्स त्या लोकांमध्ये आमच्याकडे पाणी येणारच नाही इतक्या वर्षात आलं नाही आपण आम्ही प्रशासन म्हणून ऑलरेडी कलेक्टर साहेबांनी सगळ्यांना स्वतःचा व्हिडिओ सगळ्यांना व्हायरल केलेला आहे आणि त्या माध्यमातून की आपल्या आयुष्याचं आपण रिस्क घेऊन का राहायचं सेफ्टी म्हणून त्यांनी हे करावं म्हणून आपण सगळ्यांना विनंती केलेली आहे अनेक लोक तयार झालेत अनेक लोक नाही होत त्यांना एखाद्या आज रात्रीचा पाऊस वगैरे झाला तर त्यांच्या लक्षात हे होतील आणि आम्हाला खात्री आहे की सरकार त्यांना विनंती करते तर ती सरकारची विनंती ते मानतील लोकांना युस्क्यो करण्यात आलेलं आहे सैन्याची टीम पण पोहोचलेली आहे ती आता धर्माबादला गेलेली आहे महादेव रस्त्यात आमच्या बरोबरच होते आमच्या बरोबरच त्या गाड्या होत्या आणि त्या आता धर्माबाद जाऊन कॅम्प करणार मग तिकडे जे काही रेस्क्यू लागले ते करते घ्या की दहा हजार एनडीआरएफच्या माध्यमातून पण नक्कीच मागे कोल्हापूरमध्ये सरकारने काही रक्कम वाढवून दिली होती त्याच पद्धतीनं आम्ही यावेळेस पण पुन्हा विचार तू अन्न धान्य नक्की मी सरकारमधला एक रिप्रेझेंटेटिव्ह नक्कीच करेन अन्नधान्य सगळ्यांच्या जेवणाची व्यवस्था केली अन्नधान्य पण लवकरात लवकर आत्ताच महापालिका आयुक्तांशी मी बोललो त्यांना म्हटलं सगळ्या शहरातल्या ड्रेनेज लाईन कारण की पाणी जात नसेल तर त्याचा ड्रेनेज लाईन एक नवीन डीपीआर बनवला पाहिजे आणि त्या माध्यमातून पुढच्या काळामध्ये अशी अडचण येणार नाही याची आम्ही काळजी घेऊ याच्यासाठी एक वेगळा सेपरेट पॅकेज आम्ही शासनाकडे विनंती करून मारलो जेणेकरून शहराच्या रस्ते असतील ड्रेनेज असतील या सगळ्यांसाठी काम नव्हतं सर गेल्या वर्षी तपास मी तपासून कलेक्टर साहेबांचे बोलून सांगतो